चेंबूर वैभव नगर मनपा शाळेत शाळा प्रवेशोत्सव उत्साहात साजरा. नूतन विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्या दिवशी त्यांची ओवाळणी करून तसेच टिळा लावून खाऊ वाटप करून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र नगराळे, चंद्रकांत डोळसे, मारुती वाघमारे उपस्थित होते.
आत्ताच आपण आपल्याला आज अ, प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या वैभवनगर विभागातील समाजसेवक, त्यांचं कार्यही आपल्या या विभागामध्ये सगळ्यांना माहिती आहे. तर अ, त्यांच्याच हस्ते आपण आता सत्तावीस वस्तूंचं वाटप केलेलं आहे आणि त्यांचे सहकारी श्री वाघमारे आणि श्री डोळप यांचंही आपल्याला सहकार्य लाभलेलं आहे. तर मी त्यांना अशी विनंती करते की त्यांनी तुम्हाला दोन शब्दांचं मार्गदर्शन करावं.
चला सर्वांनी इकडे. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. आज आपल्या शाळेचा पहिला दिवस आहे. ज्या प्रकारे लढाई लढायला जाताना त्या काळी सर्वांना अ, त्यांचं औक्षण केलं जायचं, त्यांना कुंकू लावलं जायचं, त्यांना टिळा लावला जायचा, त्या प्रकारे आज अ, मला कौतुकास्पद वाटतं आपल्या ह्या महानगरपालिकेच्या शाळेत की सर्वांना खरं तर ही एक आताची लढाईच आहे. लहान मुलांना आता अ, ह्या ज्या वेळेला आपण शाळेमध्ये येतो त्या वेळेला कुणाला काही माहीत असतं नसतं, काही काहींची परिस्थिती असते, त्यांचे आई वडील कोणत्या कोणत्या प्रकारे कष्ट करून आपल्या मुलांना शिकवत असतात. आणि खरोखरच महानगरपालिकेच्या शाळा ह्या गोरगरीब विद्यार्थ्यांना फार एक मोठं असा आधारस्तंभ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर त्याची सुरुवात इथूनच होते. महानगरपालिकेच्या ह्या आपल्या शाळा आहेत. मी सर्व पालकांना आवाहन करतो की आपणही आपल्या मुलांना इथे टाका आणि इतरांनाही सांगा की या शाळेमध्ये प्रवेश घ्या. शाळेतून आज आम्हाला जो अ, कर शिक्षक वर्ग आणि कर्मचारी वृंद यांनी इथे बोलून आमचा जो मान सन्मान केला त्याच्याबद्दल आभारी राहील आणि शाळेला यथाशक्ती ज्या ज्या गोष्टींच्या सहकार्य लागेल ते आम्ही करेल. सर्व मुलांना मी सांगतो, इथे शिकल्या पायलट कुणाला व्हायचंय? पायलट म्हणजे विमान कुणाला चालवायचंय? नाही. डॉक्टर कुणा तुला चालवायचंय? तुझं नाव काय? जाफर. बघा, जा- जाफरला विमान चालवायचंय. अच्छा, डॉक्टर कुणाला व्हायचंय? तुला. अरे वा, तुझं नाव काय दीदी? अंजली. हा, आनंदी, सदैव आनंद राहा आनंदी. आणि अ, पोलीस ऑफिसर कुणाला व्हायचंय? सगळे पोलीस व्हायचंय. वा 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 वा. मोठा व्यापारी कुणाला व्हायचंय?
एकट्यालाच व्यापारी व्हायचंय. बरं बरं. हे सगळं तुम्हाला जर करायचं असेल तर याला सगळ्यात मोठं गोष्ट म्हणजे तुम्ही शिका. आणि शिक्षक, सगळ्यात मोठं शिक्षक कुणाला व्हायचंय? टीचर कुणाला व्हायचंय? टीचर, वकील, वकील माहित आहे? वकील तुमच्यासाठी कोर्टामध्ये हे करतात ते वकील, हे कुणाला अजून माहिती असेल नसेल. म्हणजे जे काय व्हायचंय तुम्हाला त्याच्यासाठी सगळ्यात मोठं म्हणजे तुम्हाला शिक्षण घेणं आहे. तर तुम्ही ते या नाता बागडा, परंतु याच्याबरोबर शिक्षण घ्या सर्वांनी आणि आपल्या आई वडिलांचे स्वप्न पूर्ण करा. एवढीच मी तुम्हाला या आज पहिल्या दिवशी, प्रवेशाच्या पहिल्या दिवशी शुभेच्छा देतो. आणि असंच आम्हाला बोलून पुन्हा एकदा आमचा जो आमचे मित्र होते चंद्रकांत डोळसे, मारुती वाघमारे, आमच्या सर्वांच्या हस्ते ज्या काही सत्तावीस वस्तू असतात त्या वाटप केल्या. तसेच मी ज्या राजाराम बापू पाटील दूध संघात खरं तर आज मला या दूध संघाच्या वतीने मी आपल्या शाळेला काही गिफ्ट पण देईन. परत येऊन सर्व मुलांना ज्या वेळेला एखादा असा कार्य हा करू त्यावेळेला मी श्रीखंड वगैरे आपल्या सर्व विद्यार्थ्यांना देईन. तर असं सर्वांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. संघर्ष करायची वेळच नाही आली पाहिजे. शिकलं आणि संघटित झालं की संघर्ष करायची वेळ नाही येणार असे मी बोलतो. पुन्हा एकदा सर्व मुलांना शुभेच्छा देतो, सर्व शिक्षकांचे आभार मानतो, पालकांचे आभार मानतो, विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि जे इतर कर्मचारी वृंद आहेत त्यांना देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.
वैभवनगर मनपा शाळेच्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक यांच्या उपस्थितीत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. मनपा शाळेत प्रवेश घ्या, कोणतीही फी किंवा डोनेशन न आकारता विद्यार्थ्यांना सर्व पुस्तकं, कपडे, शूज अशा एकूण सत्तावीस वस्तू मोफत मनपाच्या वतीने पुरवल्या जातात. याचा लाभ गोरगरीब घरातील विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात होतो.
आज या ठिकाणी प्रवेश उत्सव या ठिकाणी पूर्ण मुंबई महानगरपालिकामध्ये जेवढ्या झेडपीच्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये अशा प्रकारचा प्रवेश उत्सव ठिकठिकाणी साजरा केला जात आहे. आणि आम्ही सुद्धा मुंबई महानगरपालिकेमध्ये घाटला उच्च प्राथमिक शाळेमध्ये माझं सुद्धा शिक्षण झालेलं आहे, परंतु त्यावेळी अशा प्रकारचे उपक्रम नव्हते. परंतु सुंदर उपक्रम महानगरपालिकेच्या वतीने प्रत्येक शाळेमध्ये घ्यायचं सर्वांनी ठरवलेलं आहे. आणि खरोखरच मी या स्टाफला, मुंबई महानगरपालिकेमध्ये जो स्टाफ आहे त्यांना मी धन्यवाद देईल की आमची कुठल्याही प्रकारची पात्रता नसता या ठिकाणी त्यांना त्यांनी आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आम्ही आम्हाला त्यांनी बोलवलं. त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व स्टाफचे, मुंबई महानगरपालिकेचे सर्वांचे धन्यवाद देतो आणि मुलांना सांगतो की बाहेरच्या शाळेमध्ये आपल्याला माहीत आहे की किती किती फी आकारली जाते, डोनेशन लागतं, परंतु मुंबई फा- महानगरपालिकेमध्ये सत्तावीस वस्तू या ठिकाणी फ्री दिल्या जातात. त्याबद्दल मी मुंबई महानगरपालिकेचा आधी धन्यवाद करतो की आमच्या वेळी अशा प्रकारचे उपक्रम नव्हते, परंतु आता वेगवेगळे निरनिराळे उपक्रम महानगरपालिकेच्या शाळेमध्ये दिले जातात. म्हणून मी विभागातील सर्व नागरिकांना पण विनंती करेल की आपली मुलं जास्तीत जास्त महानगरपालिकेमध्ये तुम्ही प्रवेश द्या, कारण बाहेरच्या शाळेमध्ये तुम्ही डोनेशन बघताय, फी बघताय, कितीतरी अफाट त्या लोकांनी फी वाढवून ठेवलेली आहे, परंतु महानगरपालिकेमध्ये निशुल्क असं शिक्षण आपल्याला मिळतंय आणि या मुलांचं भवितव्य सुद्धा या ठिकाणीच आपण बघताय. जेवढे मंत्री झालेले आहेत किंवा अनेक डॉक्टर झाले, वकील झाले, इंजिनियर झाले, ते सुद्धा मुंबई महानगरपालिकेमधनंच शिकून झाले. पण पालकांची याची थेरी अशी असते की नाही नाही शाळेमध्ये काही शिकवत नाही. कसा असतो, गुरु हा एकच असतो, परंतु शिक्षा घेणारे हे आपल्यामध्ये पात्रता असावी लागते. म्हणून मुंबई महानगरपालिकेमध्ये शिकवत नाही अशी पालकांची धारणा आहे. परंतु मी या ठिकाणी सर्व पालकांना आव्हान करेल की आपण खरोखरच मुंबई महानगरपालिकेमध्ये आपल्या मुलांचा प्रवेश करा आणि आपल्या या मुंबईचं आणि महाराष्ट्राचं नाव ती मुलं कशी उज्ज्वल करतील याकडे लक्ष द्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा या सर्व स्टाफला मी धन्यवाद देईल की या ठिकाणी येऊन आपण आम्हाला जो मान दिला आणि जो आदर सत्कार केला त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.